तुमचं तुमच्या घरातलं हो, तुझ्या आई कुणाकडे आलं आलं देवाच्या मंदिरासमोर काहीतरी मनामध्ये पाप आलंच.
खुशाल व्यवस्थित. बस काय
अरे बाबा, तुझ्या आई कोणाकडे म्हणजे आता तुझी आणि तुझ्या भावाची भांडणं का झाली?
झाले झाले झाले.
घरातली प्रत्येक गोष्ट वाटून घेतली नाही हाय म्हणून म्हणलं तुझ्या आई तुझ्या धाकट्या भावापाशी का तुझ्या कशी आहे असं म्हणतोय मी.
हा काय आम्ही गेल्या वर्षी डॉक्टर होती गायवरची माझं करते.
हा असा म्हणजे तुझ्या आई तूच ठेवली जेवायला जेवायला म्हणतोय काय?
जेवायला म्हण की.
एवढं काय टेन्शन घेतो तुला? राम राम, कसा आहे पुढे तुझी बहीण कुणाकडे?
राम राम. मग ग्रामपंचायतच्या वाटेवर
किती पापी वासनेचा आहे हरामखोर. अरे भाई कोणाकडे म्हणजे सणासुदीला माहेरी आणली होती नाही हाय रे, म्हणून म्हटलं माहेरी आहे का सासरी आहे?
आले होते. काय सासरे सासरे.
आणि तुला काय वाटलं?
मला काय नाही वाटलं.
राम राम, कसं आहे पंक्या, कसं आहे आखल्या?
राम राम. मस्त.
तुझ्या आई ह्याचा बाप कसा आहे? अरे तुझ्या आई ह्याचा बाप म्हणजे ह्याच्या बापाने तुझ्या आईला नाही का गुरु बहीण मानली?
हा हा गुरुबाई आयचं नको बाबा.
आणि तुम्हाला काय वाटलं? राम राम.
माझा अख्खं खानदान कोरोनामध्ये मेलं. मला काहीच विचारू नको. तू काय लायकीचा आहे ते मला चांगलं माहिती आहे. तू माझ्या घराकडे वळूच नको अजिबात.
हा आईला हरामखोर मी बोलायच्या अगोदर बोलून मोकळा झालाय. अहो पण मी काही बोललोय का राव?
काय बोलायचं राखलंय का?
बर मला कशाला बोलवलं?
अरे गावची यात्रा आली, यात्रा भरवली पाहिजे,
हा
पाहिजे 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 पाहिजे
तमाशा आणला पाहिजे, डीजे लावला पाहिजे, फटाके उडवले पाहिजे, तू पैसा खर्च केला पाहिजे.
पाहिजे
तुमच्या सगळ्यांना घेऊन लक्ष्मण तोटा लावला पाहिजे.
पाहिजे.
पाहिजे पाहिजे म्हणतोय, ह्याच्या आईला बिनलाजी पाहिजे म्हणतोय. अरे दरवर्ष तमाशा मी आणतोय, यात्रा मी भरवतोय, गावातला अख्खा खर्च एकटा ह्यो नित्या करतोय.
बनवतो. काय झालं मग?
हाय माझं नाव गाव आहे, माझं नाव गाव आहे का?
काय म्हणजे तुझं नाव गाव काढतोय?
काय करत
गावासाठी काय सुधारणा केलं नाही? गावात यायला रोड आहे, गुडघ्यात केलं खड्डे, गावात लाईट नाही, पाण्याचे सोन्या टँकर मागवावं लागतात.
नाही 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 हाय हाय नाही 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 नाही. किसर भाऊ तुझा बरोबर आहे.
आता मित्रांनो खरं सांगा, पंधरा दिवस झाला गावामध्ये रोड करण चाललंय.
चाललंय चाललंय तुझ्यामुळं.
कुणामुळे? माझ्यामुळे.
हा
प्रत्येक चौकात मी मोठ्या मोठ्या मरकुऱ्या लावल्या.
लावल्या लावल्या तुझ्यामुळं.
कुणामुळे? माझ्यामुळे. तुमच्या सगळ्यांच्या घरापुढं हापसं केलं त्या.
दांडा मोड.
दांडा मोडत नाही, लय कडक आहे. कुणामुळे सांगाय हराम खोळा सांगाय ह्याच्या हो.
तुझ्यामुळं
म्हणजे एवढ्या सगळ्या सुधारणा केल्या, महाराम करून एक डिजिटल लावता नाही आलं का?
नाही तर काय मग आमचं पण चुकलं.
तुमच्याकडून चुकलं, मी नाही चुकू देणार.
यस.
शाबास.
कुमार, तुला नावच पाहिजे ना, मी एक काम करतो, एसीच्या बाहेर तुझं स्मारक.
काय तुझ्या आईला तुझ्या स्मारक माहिती मी काय पुसकलो मी तेव्हा. अरे माझा वाजत गाजत मोर्चा काढायचा म्हणजे गावातल्या माणसाला आणलेल्या तमाशाला वाटलं पाहिजे खरंच काय नितीन कुमारचं नाव आहे ते.
ए कुमार, अरे तू काळजीच नको करू, आत्ताच्या आत्ता आम्ही बांधणार तुला मागून लागतो.
मग
माग चल माग.
कशाला लागतो माझ्या सुरुवात करायला? अरे माझ्या बॉडी लागलं मी पुढे काय म्हणलं, फक्त तुम्ही चार पाच जणांनी काय म्हणायचं,
काय रे?
तुझ्यामुळे तुझ्यामुळे.
तुझ्यामुळे तुझ्यामुळे
आईला काय हात तोंड करतो
सगळं चांगलं चांगलं तू घे, दोन शब्द आम्हाला दे.
हे बावलं, हे वेडप, तुझ्यामुळे काय हलका शब्द आहे काय?
ओय ओय बाबा मग
तुझ्यामुळे शब्दाला किंमत आहे, वजन आहे, प्रश्न आहे, आबरू आहे.
होय.
पण मी नाही म्हणणार तुझ्यामुळं.
काय रे काय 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 रे?
मी कसं काय म्हणत, मी मेन पुढारी आहे दादा, तुम्हीच म्हणायचं. काय म्हणायचं? तुम्ही नाही म्हणायचं तुझ्यामुळे, यांनाच म्हणू द्या. काय म्हणायचं?
काय
तुझ्यामुळे तुझ्यामुळे.
तुझ्यामुळे तुझ्यामुळे.
आईला काय पाडलं का तोंड करतो ह्यो?
अरे एवढा मोठा मोर्चा काढायचा आहे, उन्हात तानाचं मोकळं मोकळं जायचंय.
हा
बराबर इकडे ये इकडे.
कोणी?
काय?
ए कोण आहे?
अरे ठरवून आलोय. ढोलकी लेझिम बँजो आडवा शिवून आलोय.
आहे पुढे.
आहे ना? ए अवघड आहे. शबास. मोर्चा कसा झाला पाहिजे?
नादबानी.
रात भरेश तीन हजारला काम ठरलंय.
हो बरोबर.
तीन मधलं पाचशे आडवा दिलं, राहिलं किती?
हा, आता तीन मधलं पाचशे गेलं, अडीच हजार रुपये राहिलं.
तुझ्या आईचा.
ए काय झालं?
एका बुक्कीत मृत्यू गेला.
झालं काय?
तीन मधलं पाचशे गेला, अडीच हजार राहिले नाही.
मग
पाचशे पाचशे पाच नोट. हो हो
कोणत्या देशातली शाळा शिकलाय? दोन्ही एकच होते ना.
एकच आहे.
हा ए ढोल्या, मोर्चा कसा झाला पाहिजे? चल दारू पिऊन
मालकरी माणूस आहे, पेत नाही तो.
यो म्हणजे मला काढून पेतो.
हो मग तुझ्या तुझ्या पेतच नाही ना. ए देवालाच दिलं पाहिजे मोर्चा कोणाचे? बनसोडाचा मोर्चे. ए अरे गावातील यात्रा कोणामुळे
अरे रे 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 रे.
असं नव्हतं सांगितलं.
आ, का, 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 का.
अरे ऐक, मला काय काय करतो मग काय?
तुला टँकर खाली वाचवतो. अरे मग मी आणि मग हाय.
हा तुझ्या आईला तुला काही मुख्याने काढलाय काय? मुका मोर्चा कुठं असतोय काय? तुम्ही ह्याच्या नादी लागलाय राव.
ए नाही बाबा नाही.
एक सूट एक टाकर एकी हेच बर.
हा ताकद ए
आया अरे गावात यात्रा कोणामुळे?
तुझ्यामुळं तुझ्यामुळं
अरे गावात तमाशा कोणामुळे?
तुझ्यामुळं तुझ्यामुळं
अरे गावात पाणी कोणामुळे?
तुझ्यामुळं तुझ्यामुळं
अरे गावात लाइटिंग कोणामुळे?
तुझ्यामुळं तुझ्यामुळं
अरे तुम्हाला भाकऱ्या कोणामुळे?
तुझ्यामुळं तुझ्यामुळं
अरे तुमची लग्न कोणामुळे?
तुझ्यामुळं तुझ्यामुळं
अरे तुम्हाला बायका कोणामुळे?
तुझ्यामुळं तुझ्यामुळं
अरे तुम्हाला पोरं कोणामुळे?
तुझ्यामुळं तुझ्यामुळे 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 तुझ्या
याच्या एकदा हराम करून हाणला याच्या पोरग गावची सुधारणा करते, पैसा खर्च केलाय, डोळ्या बोलिवलाय. तू ऐकू मी म्हणतो
तुझ्यामुळे तुझ्यामुळं तुझ्यामुळे तुझ्यामुळे
ए बायला, अरे तो गाव सुधरायला लागलाय का गाव पेटायला लागलाय?
असं काय म्हणलं तू?
तुला ऐकायला आलं का? ऐक,
गावात यात्रा कोणामुळे? त्याच्यामुळे त्याच्यामुळे गावात लाईटिंग कोणामुळे? त्याच्यामुळे त्याच्यामुळे आपली लग्न कोणामुळे? त्याच्यामुळे त्याच्यामुळे आपल्याला बायका कोणामुळं? त्याच्यामुळे त्याच्यामुळे त्यांना पोरं कोणामुळं?
किशोर भाऊ, अय किशा, घे काढून.
हे किशोर, वाईट वाटून घेऊ नको, नाराज लय होऊ नको. तुला तीन पोरी झाल्या, मग चौथा पोरगा नितीन कुमारने काढला तर काय फरक पडतो?
अरे माझ्यामुळे तुझ्या आईला मला मारलं एवढा माणसा तू.
तू काढ आमच्या बायकांना पोरण, आम्ही भरतो दवाखान्याची बिल.
नाही तर काय?
तरी म्हणलं संजय, तुझ्या थोरल्या पोराचा चेहरा आणि त्याचा चेहरा सारखा दिसतोय.
काय रे?
तुझ्या आईला तुझ्या माझं थोरलं पोरं ह्याच्या पोरवानी एवढं मुटका आहे होईल. देव तुमचं वाटुलं करेल, देव तुमचा सत्यानाश करेल. चांगल्या मोर्चाला दृष्ट लावली तुमच्या मायला.
हा हा म्हणजे
हे एकच नंबर मोर्चा. काय याला काय त्याचा रोज मला सुपारी द्यायची.
द्यायची.
बरं, आता ठरल्याप्रमाणे काम ठरलं तीन हजार रुपये, पाचशे रुपये ऍडव्हान्स दिला.
तीन गेलं
आता राहिलेला अडीच हजार रुपये द्या, म्हणजे मला घर गाठायला बरं.
राहिलेलं वय अडीच हजार रुपये देऊ वय.
हा हो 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 हा
काय दादा, तापमान जास्त वाढल्यामुळं शेतीएम बंद पडले का?
ए, एक एक
हा, एटीएम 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 ते गरम व्हायला लागल्यामुळे शब्द मागं पुढे झाला. एटीएम हुक बंद पडले तेव्हा सकाळच्या पारी ये, जेवढं साठलंय तेवढं घे काढून.
बर
तुझ्या आईला तुझ्या इथं डोकी पडल्यामुळे पैसे मागायला आलाय. अरे मित्राला मित्र भेटला थोडी चेष्टा मस्करी केल्याशिवाय मजा येत नाही.
बरोबर.
मला कशा करता बोलवलं?
यात्रा.
आपल्या गावसाठी कार्यक्रम व्हायला पाहिजे.
ए,
अरे आपल्या सगळ्यांचं भरपूर करमणूक आणि मनोरंजन झालं पाहिजे.
आलं पाहिजे.
किशोर संजू अरे खंडोबाची यादी वाटते आपले मुक्कामी मोठा तमाशा आलाय, सर्वात मोठा तमाशा,
कुणाचा?
कुणाचा?
महाराष्ट्र शासन जीवन गौरव पुरस्कार विजेता तमाशा.
बर काय
अहो एवढंच काय, राष्ट्रपती पुरस्कार विजेता नंबर वन तमाशा, सर्वांचा चाहता तमाशा, दर्जेदार तमाशा, मंगला बनसोडे करोडीकर माझ्या घरामध्ये चला माझ्या भागाच्या.
कुणाचा?